हे बघा, ही जमीन इथं रोटावेटर फिरवण्याची अनिल भाईदास पाटील एक स्वतः स्वतः ठेकेदार आहे.
बांचे अल्पा.
मग आज स्वतः अनिल भाईदास पाटलांनी ठेका घेतला का? आणि अनिल भाईदास पाटलाला कमिशन पाहिजे का?
हा हा हा
मग अनिल भाईदास पाटलाला जर खरोखर कमिशन पाहिजे तर सात्री गावाचं ज्या गावात रस्ता टाकण्याची आवश्यकता आहे त्या गावात अनिल दादांनी हा रस्ता टाकावा आणि त्या जनतेला त्या गावात सुजलाम सुफलाम करावं.
हा
जशी माझी मायमाऊली बोलली की या मायमाऊलीने सांगितलं आमचं उजाड सात्री गाव हे चांगल्या गावात रस्ता टाका आणि चांगलं गाव सुधरावा, यासाठी अनिल दादाचा अट्टास पाहिजे होता.
हा हा
परंतु येथील शैतान मंडळी काही ग्रामस्थ हा उद्रेक एवढ्या गावात भर पिकांवरती रोटावेटर चालवणं हे किती दुर्दैवी आहे, हे राक्षसी कृत्य म्हणावं नाही तर काय म्हणावं. या मायमाऊलींचा आज पोरं भाडं कुवारे आहेत आणि पोरं भाडं कुवारे असताना यांनी लग्न कशावर करावं? आणि यांच्याकडे पैसा जेव्हा वर्षाचं पीक असतं आमचं, वर्षाचं पिकाचा आमच्या घरामध्ये दिवाळीचा सण यांनी साजरा केला नाही किंवा आम्ही यांच्यासोबत बलिप्रतिपदेच्या दिवशी आणि आमचा आमदार गावात, आमचे खासदार बलिप्रतिपदा गावात मिरवणूक काढतायत. आज सगळीकडे बरं काका, सगळीकडे अमळनेरला आज मोठी मिरवणूक निघते, पेपरला फोटो देतील, टीव्हीला बातमी.
हो ना, हो ना. हा आणि पेपरला फोटो देतील, टीव्हीला बातमी देतील. हा
आणि या गोष्टी आज आमच्या शेतात बघण्याला यांना वेळ नाहीये. आज या ताई, या आजी यांची वय आहे का? काका हे बघा, हे सगळ्या मायमावल्या यांचं वय आहे का?
हा
आता बघा तुम्ही यांना, आता हा विषय या मायमावल्यांचं वय आहे का?
हा, किती आक्रोश आहे.
हे वय कायसाठी आहे? आराम करायचं वय होतं, पण त्यांच्या मुलाबाळांचं लग्न होत नाही. कशामुळे होत नाही की माझा बळीराजा दिवसेंदिवस सुखावतोय, यांच्या गावामध्ये राहायला घरं नाही आहेत, ते पुनर्वसन करणं सोडून दिलं. 140 फुटाचा रस्ता, पुढे कुठलंही गाव नसताना मग या गावाला जलसंपदा मंत्र्यांनी, जलसंपदा अधिकाऱ्यांनी कसा काय रस्ता दिला आणि कसा काय यांनी उजाड गाव सोडून इथं रस्ता टाकला?
हा हा
हा अट्टास कशासाठी? कमिशनसाठी?
देवेंद्र फडणवीस आज बलिप्रतिपदा आहे, बळीराजाच्या प्रतिमेत पूजा करतायत. मी सांगतो तुम्हाला स्पष्ट, तुमच्या सोबत येणारे, तुमच्या सरकारला समर्थन देणारे आमदार माजावर आलेले आहेत. यांचा माज उतरवणं आवश्यक आहे, नाहीतर ये या शेतकऱ्यांना मारून टाकतील. हा अनिल पाटील नावाचा माणूस कुणबट्ट्याची अवलाद सांगतो, पण मला राक्षसी अवलाद आहे. अरे देवेंद्र फडणवीस, गिरीश महाजन, अरे अजित पवार, एकनाथ शिंदे, अरे या कधीतरी इथे हेलिकॉप्टर उतरून बघा की या आरामखोरांनी काय सत्यानाश करून ठेवलेला आहे आणि कसले सरकार चालवणार आहे. अरे तुमच्यापेक्षा तर अल्लाउद्दीन खिलजी चांगला होता, तुमच्यापेक्षा तर औरंगजेब चांगला होता, अशी म्हणायची वेळ आलेली आहे.
अरे हे कमीत कमी 2022 मध्ये पुनर्वसन होणार होतं. 2022चं पुनर्वसन यांनी पुढे ढकललं आणि त्या ठिकाणी प्लॉट पाडण्याचं कामही बंद केलं आणि या ठिकाणी फक्त या रस्त्यासाठी आणि शेतकऱ्याच्या पोटावर लात मारण्यासाठी यांनी हा कार्यक्रम सुरू केला. आणि 140 फूट कधी कुठे ऐकला होता का? कुठे समृद्धी आहे झाला होता का इथे?
हो ना.
एवढा मोठा रस्ता केला आणि या लोकांना मारलं
अरे एवढं मोठं ढीग लावल्या, हे बघा, हे बघा, एवढं मोठं ढीग, हे जेसीबी ने.
जेसीबीने.
हा, ही कोणती वृत्ती आहे? राक्षस वृत्ती आहे म्हणायची तर काय म्हणायची? सन्मान हा बिघड या शेतकऱ्याचा जो संताप आहे हा कशासाठी आम्ही बोलतोय? आमचा संताप कशासाठी अनावर आहे? याचं कारण काय? याचं कारण आहे की आज भर पिकांमध्ये नुकसान करणं, म्हणून आमचा उद्रेक आहे आणि म्हणून आमचा संताप आहे आणि याला जबाबदार तुम्हीच आहेत लोकप्रतिनिधी, म्हणून आम्ही तुम्हालाच विचारू.
हे बघा. आई इथे.